श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कसे आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमच्या अनुभवांनी बनलेला भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलमध्ये. मी शुभांगी पोळ तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. श्री स्वामी समर्थांची भक्ती करत असताना प्रत्येक भक्तांना अनुभव हे नक्कीच येत असतात आणि त्याच पद्धतीने स्वामींची सेवा केलेली कधीसुद्धा वाया जात नाही. नेहमी स्वामी आपल्या भक्तांच्या बरोबर देखील असतात, त्यामुळेच तर स्वामींचे सुंदर सुंदर अनुभव हे येत असतात. आजचा अनुभव देखील तेवढाच गोड आणि सुंदर आहे. आजचा अनुभव एका सुंदर अशा स्वामी भक्त ताईंचा आहे आणि त्या ताईंनी आपल्या चॅनलवर अगोदर देखील अनुभव शेअर केलेला आहे. तर त्या ताई या अहिल्यानगर येथील आहेत आणि त्या ताईंचं नाव हे जया गायकवाड आहे. त्यांच्या आयुष्यात आलेले स्वामींचे खूप सुंदर सुंदर अनुभव ऐकूया ताईंच्या शब्दामध्ये. चला तर मग ताई सांगायला सुरुवात करतात. स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ. एक अनुभव सांगायचा होता.
बरं बरं ताई, नाव सांगायचंय का तुम्हाला?
नाही, नगर.
अहिल्यानगर.
हा.
बरं बरं. आणि म्हणजे तुमचं नाव फक्त जयाच सांगायचंय का?
हो, मी सांगितलेलं की गेले तुम्हाला एक अनुभव.
हो क्या हो ताई, तुम्ही गेल्या अनुभवात सांगितलं की, पण आता तुमचा अनुभव ऐकल्यानंतर नक्की कोणाचा हे ऐकणाऱ्यांना समजतं ना मग, बाबा ह्या ताईंनी अगोदर देखील अनुभव शेअर केलाय असं होतं.
जया गायकवाड.
हा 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 अरे वा.
त्यावेळी ती मी ना नाही का अकरा गुरुवार धरले होते ना, त्याचं उद्यापन केलं.
हा हा
म्हणजे मी शिकलेलं नाही, मोबाईलवरच केलेलं आहे सगळं.
हा हा हा
पण त्या दिवशी नाही मला जे म्हणजे नाही का उद्यापनला पोळ्याचं जेवण केलं नाही का.
हा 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 म्हणजे अकरा गुरुवार कधीपासून धरले होते ताई तुम्ही?
मी ह्याच्या गुरुपौर्णिमापासून धरलेले.
हा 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 आता झाले का पूर्ण?
नाही, दसऱ्याच्या नंतर झालेले नाही का, दसऱ्याच्या आदल्या दिवशी जा एक घटक मोडला, मग मी ती सोडून दिला. उपास करत होते नवरात्र.
हा हा हा
मग ते सोडून दिला. त्याच्यानंतरचा दुसरा शेवटचा अकरावा आला नाही का.
हा हा हा
मग त्या दिवशी उद्यापन केलं. त्या दिवशी मग मी पोळ्या जेवण केलं
हा हा हा
आणि मी इकडे दिवा म्हणजे देवाची पूजा केली इकडे एकीकडं आणि एकीकडं स्वामी समर्थांची मांडली नाही का पूजा फोटो मूर्ती.
हा हा पूजा मांडली असेल. हा
हा.
हम्म.
आणि एकीकडं म्हणजे मा इकडं दिवाही लावला, नंतर तिकडं लावत होते दुसरीकडे, म्हणजे तिथं देवाऱ्यावर पण साईडला नाही का.
हा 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 हो हो आता पूजा मांडायची म्हणल्यावर वेगळीच मांडावी लागते ना.
तशी मांडली होती वेगळीच आणि तिकडे ला उदबत्ती घेतली आणि ते दिवा लावत होते आणि ते दिवा लागतच नव्हता लई वेळ पड्याला.
हां. अरे बाप का?
म्हणजे उदबत्ती लावायचे पण लागतच, मी वाढू तिकडेच लादावले त्या दिव्यालाच नाही का.
हां, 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 हां.
इकडे पूजा मांडून इकडे दिवाबत्ती सगळं केलं, जेवण मी ठेवलेलं नाही का.
हां, हां.
आणि इकडं मग पूजा करायची, उदबत्ती लावायची, ते दिवा तडतडच करायचं. मी म्हणायचे ह्याला तर मी त्याला हात पण नाही लावला तरी का पेता नाही काय म्हणून नाही का ते पड्याला दुसरा
हां. हां, हां, हां.
दुसऱ्या देवान पुढचा तवर इकडे ना भजी असतात का नाही, त्यातला अर्धा भजा कमी झाला बरं का.
अरे बापरे! कसं काय?
काय माहिती म्हणजे
तुम्हाला तुम्हाला काही जाणवलं का म्हणजे कशाने खाल्ला, काय झालं?
नाही, पण मी म्हणायचे रोज दिवा इकडे पटकन लागतो ना, आज का लागाना. मग मला कशाने खाल्ल्याला मी तिथंच बसलेली होते समोरच.
अरे वाह!
आणि पाच भजे मांडलेले त्यातला एक भजा अर्धा झाला बरं का. मला लय हे वाटलं म्हणजे आश्चर्य. मी स्वतः केलेले आणि ठेवलेले ना का, मी स्वतःच एकटीच असते का.
हां, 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 हां. स्वामींना खूप आवडतात ना भजी वगैरे.
हा हो, त्यातला अर्धा कमी झाला, मला ना लय आनंद झाला. मी म्हणलं आत्ता पूर्ण होते लगेच लगेच मी तिथंच बसलेली.
हां, हां, हां. आणि तुम्हाला काहीच जाणवलं पण नाही म्हणजे ते खाल्ले की काय कशाने खाल्ले काहीच जाणवलं नाही?
नाही, मी तिथंच बसलेली जवळच तशी ताटण दुसरीकडे हिकडली पूजा गेली आणि दुसरीकडली करत होते नाही का ते देवांची बाकीच्या.
अरे वाह! हां.
तर आज कमी झाला अहो.
<chuckles> अरे वाह! म्हणजे तुमच्या समोरच खाल्ला पण तुम्हालाच समजलं नाही ताई.
एक दिवस हा एक दिवस मी तारक मंत्र म्हणत होते बरं का. म्हणजे आती मला संध्याकाळची जेवले का मी तिथं किचनमध्ये जाऊन लोळत असते.
हां, हां.
आणि थोडं पाणी होतं, मी म्हणलं आता काय करावं, दुखत माझं उली उली. मग मी काय केलं, मंत्र म्हणाय आपलं तिथलं तर अर्धा तांब्या पाणी घेतलं आणि त्याच्यावर करायचे.
हं.
ते मोबाईलला लावला आणि तसेच म्हणायचे.
हां.
पाठ पण केलाय मी, पण म्हणते मला आवडतं मोबाईलवर मी संध्याकाळचा रोज.
हां, हां, हां.
तर तांब्या गोल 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 जिंगायचं बरं का लय वाढवायचा इकडं तिकडं इकडं.
अरे हां. अरे
आणि हा त्याच्यानंतर मी उचलला तांब्या,
अ, किती वेळा तुम्ही तारक मंत्र म्हणत होता?
म्हणजे पूर्ण म्हणते की मोबाईलवर पूर्ण असतं ना.
ह हो की पण किती एकदाच का तारक मंत्र मोबाईलवरचा?
हा ते अकरा वेळा आहे त्याच्यावर, मी तेवढा वेळ म्हणते.
हां, हां, हां. म्हणजे कसं तुम्ही व्हिडिओ जो लावताय त्याच्यावर किती वेळा आहे हे आपल्याला अ, समजतं ना मग. म्हणजे अकरा वेळा तारक मंत्राचा व्हिडिओ तुम्ही लावत होता.
हा का हा त्याच्यानंतर तांब्या उचलला मी, म्हणजे लय वेळ बिंगत होता इकडं तिकडं इकडं तिकडं बरं का, मला जाणवायचं.
<chuckles> हां.
तर मी तसं केलं आणि उचलला तर त्याच्या खाली भस्म निघला.
अरे वाह!
ते तांब्याखाली तिथं
हो ताई, काय काय करता ताई सेवा तुम्ही?
मी तर काय नाही अहो, आपले रोज तारक मंत्र माझ्या ह्याच्यात आहे का नाही, मी डाउनलोड केलं, कसा झालाय डाउनलोड हे नाही मला माहिती, मला तर येत पण नाही. तर बॅलन्स तरी पण लावत असते मी तारक मंत्र, पाठ बी झालाय माझे, मी म्हणत पण असते.
अरे वा. अरे वा.
आणि ते अकरा माळा करते, रोजच्या तीन माळा करते, पण मला ते वाचायला येत नसतं, मला लय वाईट वाटतं, <laughs> मला लय.
हा हा हा. नाही हो ताई, तसं काय नाही. आपल्याकडून जेवढी सेवा करून घ्यायची आहे ना तेवढी स्वामी करून घेत असतात ताई. त्यामुळे अ, किती कमी झाली जास्त झाली असं काही नसतं ताई.
हो ना.
स्वामींना वाटलं आता बघा ना, तुमच्या मोबाईलमध्ये तारक मंत्र कसा डाउनलोड झाला हे पण तुम्हाला समजलं नाही ना?
नाही नाही, एकच दिवस फक्त मी पुरीला काय म्हणलं होतं, अगं मला की डाउनलोड करायचं आहे, पण ती म्हणली मम्मी नाही होत अगं डाउनलोड, जुना मोबाईल झालाय ना का बराच.
हं. हा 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 हा.
तर ती नाही झालं आणि त्याच्यावर मी दोन तीन दिवसांनी बघितलं डाउनलोड झालेलं होतं, मी लावायला लागले, मग माझं पाठ झालाय आता सगळं नाही का.
हा. हा हा हा. अरे वा, म्हणजे स्वामींनीच तुमच्या मोबाईलमध्ये आणून ठेवला, कारण स्वामींना तुमच्याकडून तारक मंत्राची सेवा करून घ्यायची होती ना.
हो. आणि
आणि तुम्ही तो सेवा संकल्प करून करत होता का आपली अशीच करायची?
मोबाईलवर बघितलं काय नाही मागितलं नाही, काय नाही काय नाही, अशीच केली.
अरे वा, त्याच्यामुळे स्वामी प्रसन्न झाले.
माझ्या मनाला हा माझ्या मनाला वाटलं करावं अकरा गुरुवार मी केले आपले, म्हणजे स्वखुशीने केले, मी काय देवावर भार टाकला नाही, काय नाही काय नाही.
अरे वा. आणि कधीपासून, ऐका ना ताई, कधीपासून तो तांब्या फिरतोय का आताच लागलाय फिरायला?
आणि ते मी नाही नाही आता परत बी फिरलं, पण त्याच्यानंतर नाही बसलो निघला हो. मी परत एक दिवस आणि संध्याकाळचं असं माझ्या छातीत दुखत ना, की मला असं दुखायला वाटलं ना, मग मी काय करते ती पाणी करत असते तारक मंत्राचं नाही का.
हा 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 बरोबर आहे.
आणि मी तारक मंत्राचं पाणी करताना एक बिंडकुळी आलती बरं का,
हा बेडूक. हा
बारकुशी आलती चांगली, रोज येत असता मी नाही घर लावत, बिंडकुळी आल्या काय आल्या तरी मग पूजा करताना मी बिंडकुळी आली, ती माझ्या जवळून गेली, ती बिंगत होता तांब्या त्यावेळेस बरं का, ती गेली कोपऱ्यात, आणि ती जिथपर्यंत गेलती ना तिथपर्यंत असा भस्म पडलेला होता टिपके टिपके.
हा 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 हा. अरे बापरे.
हा मी घर झाडून घेऊनच बसले होते पूजा करत आपली, संध्याकाळची आता जेवण झालं आणि मनात चला आता करावंच, म्हणजे दुखतंय माझ्या मनाला, म्हणून मी गेली आपली पाणी करायला तयार.
हा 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 हा. अरे मग तुम्ही फोटो वगैरे काढलेत का ताई?
हा ते थोडे थोडे नाही ते ह्याचे नाही काढले अहो, मी ते ताटाचे काढले ते हे केले, पण ते बेंडकुळी
आणि त्या तांब्याच्या खाली भस्म निघालेलं त्याचं नाही का काढलं?
उगाच थोडा निघला होता, हाताला पण लागला माझ्यावरती आणि खाली तांब्याला बी होता तो.
अरे वा.
नाही का.
म्हणजे स्वामी तुमच्या सेवेला हजर होते ताई.
अहो मी तुम्हाला पहिल्यांदा माझ्या सांगायचंच लक्षात नाही आलं स्वामीच्या सेवेत मी कशी आले नाही का.
हां, हां.
मी म्हणायचे असा दूर धरून फोटो बघा काय दिसतंय नाही का म्हणायचे.
हां, हां.
पण त्याच्यानंतर मी एक सुपारीची पूजा करायची ना.
हां. फोटो नव्हता का स्वामींचा?
हा तवा नव्हता माझ्याकडे, म्हणजे आपली मोबाईल मोबाईल करायचं, मोबाईल मधलं चंदन लावायचं, त्याचीच पूजा करायची आपली मनातून.
हां, सुरुवातीला बरोबर आहे. हां. हां.
आणि त्याच्यानंतर ना मी म्हणलं स्वामी मी माझी पूजा तुमच्या पोटी येते का काय माहिती मला नाही, पण मी तर करते तुमची पूजा. अहो त्या रात्री माझ्या स्वप्नात आहे ना स्वामी आलते बरं का,
अरे वाह! हां.
साक्षांत आलते.
हां.
एक उमरीचं झाड, तिथे गोल कट्टा होता बरं का,
कशाचं झाड?
उमरीचंच होतं.
हां, उंबराचं झाड. हां.
त्याच्या पड्याल एक देऊळ होतं, देवळाच्या पुढे एक होम होता बरं का.
हां.
आणि त्या कट्ट्यावर स्वामी होते बा उभा राहिलेले बरं का.
अरे वाह!
आणि हा मी काय केलं त्यांच्या पाया पडले.
हां.
तर मी जे चंदन लावत होते का
हां. हां.
त्या चंदनाचा वास मला त्या पायाला आला.
अरे वाह! <chuckles>
हा आणि त्या पायात इतके कोमल कोमल पाय इतके लहान बाळांचे असतात का असे मुलमुले होते.
हां, हां. अरे वाह, वाह, वाह! म्हणजे तुम्हाला तो स्पर्श पण जाणवतोय ताई.
आणि हा हा आणि मी पाया पडले तर माझ्या डोक्यावर हात ठेवून आशीर्वाद दिला मला नाही का.
अरे वाह! अरे वाह, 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 वाह! ताई किती छान हो ताई.
हा भगवे कपडे अंगावर पाय ना संगीत दिसले. एक फोटो येतो बघा, त्या फोटो ते दिसला मी नाही का, उठा उठा स्वामी समर्थ, ते कानाला फुल लावलेलं आहे बघा.
अ, म्हणजे लंगोटवर उभा राहिलेले आहेत तसे का?
हा भगव्या कपड्यावर होतं. आणि ते
कपडे आहेत का फक्त लंगोटच आहे?
काय
कपडे आहेत अंगावरती का लंगोटच आहे फक्त?
नाही नाही कपडे तर पूर्ण भगवे कपडे, डोक्यात टोपी आहे आणि ते उभा राहिलेले, पण त्या पायांचा वास इतकं चंदनावाने येत होता ना, आणि पाय एकदम लहान बाळांवानी.
हां. अरे वाह! किती हो ताई तुम्ही सांगताय पण मीच मलाच किती आनंद होतोय. किती म्हणजे तुम्ही पूर्ण वर्णनच करताय ताई. किती छान.
आणि मग आणि आणखी आता म्हणते ना स्वामी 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 सेवेकरी घडवायचे.
हो, हो.
माझे भाऊजाई भावाच्या दोन पोरी ती सगळे स्वामीच्या भक्तीला लागले माझे ऐकून ऐकून नाही का.
अरे वाह! ताई म्हणजे सेवा भरपूर होते आणि त्याच पद्धतीने स्वामींच्या सेवा अजून वाढते. म्हणजे तुम्ही स्वामी सेवेकरी पण घडवताय ना हो ताई.
हा एक धरले बी आमची शेजारी ती आता बसली ती मला म्हणली स्वामीचं याडी सारखं झाला होती म्हणलं त्यात गेलं ना दुसरं काही दिसत नाही म्हणलं स्वामींशिवाय मला काही दिसत नाही आता कसं आहे उठलं स्वामी बसलं स्वामी.
हां. हो ना, हो ना. आणि हे देवाचं वेड लागणं खूप छान आहे ना हो ताई.
आणि हा आणि परत एक दिवस नवरत्नात काय झालं म्हणजे नाही का मी ती ही उपास होता मला म्हणून मी काय केलं वाटा हिरवी मिरची शेंगदाणे घेतले बरं का, माझं मिक्सर बिघडलेला आहे आपली वाटायचं होतं मला.
हां. हां. हां.
मी तारक मंत्र लावला होता मी आणि आपले ते तारक मंत्र म्हणता म्हणता ते भाजलं बी शेंगदाणे आणि पाट्या वाटत बसल्या तर पाट्यावर लय वेळ लागतो का नाही वाटाय.
हो ना, हो ना. हां.
आणि तोवर माझा एक गॅस फुल चाललेला, म्हणजे बंद गॅस तो, पण त्याचा फुल चाललेला आणि आड्याला
म्हणजे बटन चालूच होतं. गॅस फक्त बंद केला होता तुम्ही आणि बटन चालूच होतं.
बटन चालूच होतं आड्याला गॅस बंदच होता.
हां, आणि ते तुम्हाला वास वगैरे आला नाही का गॅसचा?
आला ना घरात आल्यावर लय आला, पण आड्याला गॅस चालूच होता, बारीक एकदम दूध तापत होतं आणि पड्याला गॅसवर मी बंद करायचं ती तवा त्याच्यावर मी बघितलंच नाही नाही का.
हां, तवा ठेवल्यामुळे दिसलं नसेल.
हा लय वास सुटलेला घरात नुसता, बाहेर आपला चाललाय तारक मंत्र म्हणत म्हणत वाटीचे आणि घरात
हां, तुम्ही एकदम मग्न होऊन चाललं होतं ना काम. <chuckles>
हो घरात आले तर नुसता भका भका वास सुटला. मी अशी पळत आले, दोन्ही दिवे इजावले, गॅस बंद केला. म्हणलं लय मोठा पोट झाला असता, पण आता हे स्वामींनीच वाचवले मला ह्यातून.
वाचवलं. हो ना, हो ना ताई.
आणि चांगला अर्धा तारक मंत्र होस तर सहा वेळा होत. आता मोबाईलवरती संगीत असतं त्याच्यानंतरच ला म्हणतेत ना ती, तर गॅस चालू, मी लय घाबरले, वादळ झालं, लाट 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 उडत होते नाही का.
हो, हो, हो. हं, हं, हं. मग काय घाबरला असाल हो ताई तुम्ही. म्हणजे असा एवढा घरात वास सुटलेला म्हटल्यानंतर भीती वाटतेच की.
हा हो आणि मला लय असं स्वामींचं याड लागली. एक दिवस बी मी झोपलेली आणि माझे असा इतका इतकं मी जी फुलं वाहिलेत ना तेच फुलं मला नुसते असं वास यायचा झोपीत मला त्याचा.
हां. अरे वाह! <chuckles> हां.
हो काल पण चार वेळा तरी मला असा वास आला नुसता नुसता देवाचा मला प्रॉब्लेम आहे म्हणून मी नाही तर देवाकडे अशी, पण मी मनातून मला लय कसं काय वाटतं देवाची नाही पूजा केली मी आपलं म्हणत असते.
हां. हो, हो. हां.
तर मला असा उदबत्याचा फुलांचा इतका वास येतो ना, आता माझ्या जवळ जवळ येतो नुसता.
म्हणजे स्वामी तुमच्या जवळ बसले होते ताई. म्हणजे तुमच्या आपल्या आसपास जर स्वामी असतील ना तर त्यांचा अगरबत्तीचा वास येणार, चंदनाचा वास येणार किंवा अत्तरचा वास येणार किंवा फुलांचा वास येतो. अशा प्रकारे वास आला ना ताई की समजून जायचं की आपल्या आसपास स्वामी आहेत म्हणून.
अहो.
म्हणजे तुमच्या आसपास स्वामी होते म्हणूनच तुम्हाला ते दाखवून येत म्हणजे वास येत होता. आणि महत्वाचं म्हणजे आपले स्वामी काही म्हणजे असं विटाळ वगैरे मानत नाहीत ना हो ताई.
हम्म. आणि आता
स्वामींना ते चालत नाही, म्हणजे ते मानतच नाहीत, त्यामुळे त्यांचं काहीच नसतं एवढं.
आणि एक दिवस तर मी बाजारला गेले, म्हणजे आमची तर राशी नाही तिथं बाजारला गेले आणि माझ्या काकाने ना मला लय आवडत असं कुणाला म्हाताऱ्या माणसांना खायला द्यायला.
हं. हां, हां, हां.
एक बाबा बसलेला, मी तिथं आणि लय वाढ मागत होता, मला लय त्याची माया आली, पण माझ्याकडे पाचशेची नोट त्याला द्यायला म्हणलं दहा रुपये पण ह्याला काही घेऊन तरी द्यायला नाही का, बाकीचे कसे होते.
हां. हं.
मी काय केलं, तरी मी मोडले पाचशे, मग आईस्क्रीम घेतली, म्हणजे काय आईस्क्रीमने पोट नाही भरणार, मग मी काय केलं, मला ते खाली उपास होती आणि त्याला तर दिलं होतं दुसऱ्या माणसांनी नाही का एक ताटात,
हं. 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 हां.
प्लेट दिली त्यांना कोणतरी खायला, तर मग मी त्याला पैसे दिले बरं का दहा रुपये आपलं, आणि गेले तिथून पुढं.
हं.
पुढं एक उंच माणूस बरं का, म्हणजे त्या दिवशी मला स्वामी इथून तिथून नाही दिसले, पुढे गाडी बिडी कुठेच नाही दिसले. मनात तर इच्छा होत स्वामी दिसावा नाही का.
हां.
आणि मग तिथं गेल्याच्या नंतर एक लय उंच माणूस, सेम स्वामीसारखा चेहरा बिरा, भगवे कपडे बरं का त्याच्या अंगात.
हां, हां, हां. अरे वाह!
आणि ते आला आणि मला म्हणलं श्री स्वामी समर्थ. मी म्हणलं श्री स्वामी समर्थ.
अरे वाह! म्हणजे ते तुम्हाला <chuckles> त्यांना म्हणजे अचानकच येऊन तुम्हाला म्हणाले श्री स्वामी समर्थ.
हा त्याच्यात एक मग मी काय केलं, माझ्याकडे काहीच नव्हतं, मी दिलं आपलं पैसे त्यांना दोन रुपये, आणि पुढे एक बाई होती तिच्याकडून घेतला त्यांनी कपरला आणि गेलं बाई निघून.
अरे वाह! हां.
मी म्हणाला म्हणले स्वामीच असते का नाही.
हं, हं, हं. अरे वाह, वाह! म्हणजे बघा ना तुमची इच्छा होती लगेचच पूर्ण केली स्वामींनी.
आणि एक माझी भाऊ भाऊबाईच्या पोरी या करतात ना, तर त्या म्हणलं अनुभव येतो का हो तुम्हाला?
हं. हां.
त्या म्हणल्या हो मग आता आमच्याकडे काहीच नाही, पण मम्मी तर म्हणली करते पाणी त्या तारक मंत्र मानतात त्या त्या मंत्राचं.
हां.
मी म्हणलं ते पाणी प्यायल्यावर पडतं परत. त्या म्हणल्या राहिलंय अहो डोकं ही दुखायचं त्याने.
हां आणि त्यांच्याकडे जर फोटो वगैरे नसेल ना ताई, तर त्यांना सांगा ना सुपारी जरी स्वामींच्या स्वामींच्या नावाने पूजा केली ना तरी चालतं ताई.
हा ते करीत ना सुपारीचा अभिषेक करीत, सुपारीचं मी आणला आता जवळ असते तर मी बी दिला असतं तुम्हाला फोटो, माळ सगळं दिलं असतं आणून नाही का.
अहो पण भेटतं ना कोणत्याही मंदिराच्या आसपास भेटतं की म्हणजे मंदिर देव देवपूजेचं साहित्य भेटतं ना, तिथं भेटतं. मग तिथं विचारून बघा ना. आता तर स्वामींचा प्रचार एवढा झालाय की जिथे तिथे त्यांचा फोटो वगैरे असतोच की. आणि ऑनलाईन पण मागवू शकतो ना आपण.
हा त्यांना ऑनलाईनच मागायचं आहे. आणि माझी तर लय इच्छा होती स्वामी म्हणजे अक्कलकोटला जाऊनच फोटो आणायचे नाही का, पहिली लय इच्छा होती. पण मी तीन वेळा स्वामीची मूर्ती आणायला गेले, दोन वेळा तीन वेळा दोन वेळा आणायला गेले, पण काय मला आणूच वाटेना.
हां. का?
मला वाटायचं मी अक्कलकोटहूनच आणावा.
हां, हां. आणि स्वामींची पण कदाचित इच्छा असेल की तुम्ही अक्कलकोटवरूनच स्वामींना घेऊन यावं. <chuckles> अरे.
हा पण नाही मी आणली खरी, मी म्हणलं जाऊ द्या काय हेच आहे ना. परत तिसऱ्या मंगळवारी गेल्या मग आणली नाही का, मग जाऊ द्या आता स्वामींना नाही भेटाय मग गेलो तेव्हा.
हं. हां, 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 हां. अरे वाह! किती छान ताई अनुभव आहे ताई तुमचे. म्हणजे तुम्ही स्वामींच्या सेवेमध्ये कसे आला? तुम्हाला कोणा कोणी सांगितलं का तुम्हाला की स्वामींची सेवा करा म्हणून?
कोणीच सांगितलं नाही, ते मोबाईलमध्ये बघायची एक काय दिसतंय दुरून बघा नाही का.
हां, हां, हां.
आणि ती तसं म्हणून म्हणून मी आपली ती काय ती सुपारीचीच पूजा करायची, सुपारी मांडलेली आणि त्यालाच वावळायचे, त्याला चंदन लावायचे नाही का
अरे वाह! <chuckles> म्हणजे तुम हां, हां.
मोबाईलमध्ये. हा पण मी म्हणते मी माझी पूजा तुमच्यावर येते का नाही काय माहिती, आता नुसतीच करीत आहे मी. मग त्या दिवशीच मला ती काय ते स्वप्न पडलं होतं.
हां, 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 हां. तुमची पूजा निस्वार्थ भावनेची होती ना ताई, त्यामुळे स्वामी तुम्हाला भेटायलाच आले डायरेक्ट.
किती छान.
हा तेव्हापासून साईना संगीत दिसल्यापासून मला ना म्हणजे विश्वास बसला, कारण आपण म्हणलं त्या दिवशीच ते आले स्वप्नात नाही का.
हं, हं.
ते येते असे ते बारीक छोटे मोठे त्याला येते आपले.
हां, हां, हां.
आणि मी नाही म्हणले दहाव्या गुरुवारी मला चार उमरीचे झाड सापडलेली.
हो, हो, हो.
अकरा गुरुवार करते मी.
हां, हां, हां.
हम्म बरेच मस्त अनुभव येतात आपले आपल्याला.
नाही, खरोखरच ताई तुमचे इतके सुंदर अनुभव आहेत ना, खरोखरच खूप छान अनुभव आहेत.
छान.
आणि स्वामींच्या सेवेमध्ये आले ना की असेच स्वामी सुंदर सुंदर अनुभव देत असतात आपल्या भक्तांच्या बरोबर आहेत ते दाखवून पण देत असतात.
हा.
बघा ना, तुम्ही स्वामींना फक्त विचारलं की माझी सेवा पोहोचते का, लगेचच स्वामींनी तुम्हाला स्वप्नात येऊन दाखवून दिलं ना हो ताई.
मला कोणी आणलं नाही, कुणी काही नाही काही नाही, मी माझ्या मनानेच आलेली आणि मनानेच सोडली.
हं. <laughs> आणि किती छान वेड पण लागलंय स्वामींचं. स्वामींचं वेड लागलं की बाकी दुनियादारी काही सुचत नाही ताई.
अहो लई येड नाही राहत तीन दिवसाची हिरवळ तीच असते डोक्यात.
आणि तेच चांगलं ताई, काय बाकीच्यांचा विचार करत बसण्यापेक्षा स्वामीमय झालेलंच चांगलं ताई.
हा मी कुठं जात नाही येत नाही, नुसता मोबाईल लागला की स्वामींचं ऐकायचे अनुभव ती तुमचे हिरवळ नाही का हे झालं की झाला सगळंच याड लागले.
हां, हां, हां. नाही, खूप सुंदर अनुभव आहेत ताई.
स्वयंपाक हा उठलं की मंत्र लावायचा, स्वयंपाक तिथून सुरुवात करायची, दिवस गेलेला सुद्धा कळत नाही.
हां, चालेल. हां. हां, हां, हां. खूप सुंदर छान छान अनुभव आहेत ताई, शेअर करते मी. हा.
श्री स्वामी समर्थ.
हां, चालेल, चला. श्री स्वामी समर्थ.
बरं.
मित्र आणि मैत्रिणींनो, खरोखरच या ताईंचे अनुभव खूप सुंदर होते. स्वामींची सेवा करत असताना जसे स्वामी भक्तीमध्ये आल्यानंतर प्रत्येक भक्तांना म्हणत असतात की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. त्या पद्धतीने स्वामींचे सेवे सेवा करणारा सेवकरी असो किंवा दुसरा कोणीही असो, स्वामी हे नेहमी आपल्या भक्तांच्या बरोबर हे असतातच. त्यामुळेच तर आपल्या भक्तांना सुंदर सुंदर असे अनुभव येत असतात. तर खरोखरच या ताईंचे अनुभव खूप सुंदर होते, मला तर खूप आवडलेले आहेत. तुम्हा सर्वांना या ताईंचे अनुभव कसे वाटले नक्कीच मला कमेंट करून सांगायचं आहे. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ लिहायला देखील विसरायचं नाही. तुम्हाला जर स्वामींचा एखादा अनुभव आलेला असेल तर इथे मी तुम्हाला नंबर दिलेला आहे, या नंबरवरती तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव हा नक्की शेअर करायचा आहे. कारण जेव्हा तुम्हाला आलेला एक अनुभव तुम्ही शेअर करता तेव्हा स्वामी तुम्हाला अजून सुंदर सुंदर अनुभव तर देतातच, त्याचबरोबर तुमच्या अनुभवातून खूप लोकांना खूप काही शिकायला देखील भेटत असते. किंवा तुमचा अनुभव ऐकल्यानंतर जर एखादा व्यक्ती स्वामींच्या सेवेमध्ये आला तर याचे पुण्य तुम्हालाच मिळणार आहे. त्यामुळे तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव हा शेअर करणे खूप गरजेचे आहे. त्याचबरोबर आपला हा चॅनल भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलचं देखील एकच ध्येय आहे, ते म्हणजेच भक्ताने भक्त स्वामी भक्त वाढवायचे आहे. जशी तुमच्यावर स्वामींची कृपा झाली, तुम्हाला जसे स्वामींचे सुंदर सुंदर अनुभव आले, त्या पद्धतीनेच अजून खूप लोकांच्या आयुष्यामध्ये स्वामी येऊन त्यांच्यावर देखील स्वामींची कृपा व्हावी यासाठी तुम्हाला जो स्वामींनी अनुभव दिलेला आहे तो शेअर करणे खूप गरजेचे आहे. तर तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सुंदर अनुभवाबरोबर. तोपर्यंत तुम्ही सर्वजण नेहमी सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे श्री स्वामी समर्थांचं श्री स्वामी समर्थ या नामस्मरणाचं सदैव नामस्मरण करत राहा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.